गाड़ी स्लो करो बॉस, पुलिस है. पारू.
मला तुमची झडती घ्यायची आहे. लेकिन क्यों? ते तुम्हाला सांगायलाच पाहिजे असं बंधन नाही. या कोण आहेत? अ, ये ब- इनकी बीवी. बीवी? याच्यात बस. ए बेबी, खाली उतरो.
हरामजादी, लायटर नेमका त्या पांडू हवालदारच्या खिशात कशाला टाकलात? बोल.
त्या क्षणी तोच जवळ होता माझ्या.
म्हणून त्याच्या खिशात काय? त्या लायटर मध्ये असलेल्या हिऱ्यांची किंमत काय आहे ते ठाऊक आहे का तुला? चोवीस लाख रुपये. तेवढे पांडू समोर ओतले तरी तो लायटर आपल्याला परत मिळणार नाही.
लेकिन बॉस, तो लायटर परत मिळवलाच पाहिजे आपल्याला. एक दोन दिवसात पार्टी येईल हिरे न्यायला. त्यांना जर आपण हिरे दिले नाहीत तर आपल्या सगळ्या लोकांची गर्दन छाटली जाईल.
ऐकलं? तुझा गळा दाबून जीव घ्यावा का वाटतंय मला.
मी परत मिळवीन ते, खरं सांगते.
ए, अठ्ठेचाळीस तासाच्या आत परत मिळाले पाहिजेत, नाहीतर गर्दन छाटील तुझी, समजी?
पारू,
पण पारो, तू इथे कशाला आली?
का इथे यायला बंदी आहे मला कुणाची?
नाही, यायला बंदी नाही, पण टेबलावर बसायला बंदी आहे काय गेलं तर उतर खाली. हम्म अगोदर तीन पायावर उभे टेबल आमचं, आणि त्यात अच्छा नेमकी मोडके पण बसली वाटतं. तर उतर खाली.
नाही उतरत जा. अगोदर घ्या बघू.
कसं नाही आणलं ते?
धंदा लई तेजीत झाला म्हणून.
हा, केळ्यांचा.
हम्म घ्या बघू.
मग कशाला ते मागणं करणार?
प्या म्हणते ना.
बापे तो पण तू खाली उतर, साहेब इतक्यात.
हे प्याला तरच उतरी, नाहीतर साहेब येऊ दे, साहेबाचं बाळ येऊ दे.
तो कशाला येतोय? तो तो गावाला असतो. अरे तुला बायकांच्या डोक्यामध्ये बिंडोकच आहे अगदी.
घ्या ना.
घेतो नाही मग. अरे नारखंड कशाला आणलंय? पाचला नारखंड गिळली मी याची. हा.
खलास बस, एक थेंब बी नाही. त्याला खोबरं बी नाही वाटतं. मग सांगायचं नाही अगोदर खोबरं आहे म्हणून. पहिले खोबरं खायला असतं, मागून पाणी पिलं असतं मी.
पाणी गोड होत ना व?
पाणी कुठलं गोड, तुझ्या हाताची गोडी उतरली पाण्यात. पाण्याची पार बासुंदी करून टाकली. अरे तुझा हात म्हणजे गोळा
अहो सोडा सोडा, जाऊ दे मला.
इकडे काय सोडा. अरे चौकीदारीला माणूस कोण सोडतो काय?
अहो कोणी बघितलं तर.
सांगतो बघितलं का? बघितलं. कोण कुणाच्या बाची भीती आहे काय? सांगते मला. मी इकडे येतो. कोण बघतोय तर? अरे मांडी घालून बस बस, ते पण मोडलं तरी चालेल.
हा बसते ना.
भीती आहे काय कोणाची?
नाही.
सांगते मला. बासुंदी बासुंदी लागली.
पांडू, पांडू, पांडू,
पारो पारो, तुझा हात म्हणजे वसईच्या केळ्यासारखा गोड आहे.
पांडू,
पारो तू, मला वाटलं साहेबच आलाय. तरी मला साहेबाचं नाक एवढं लांब कसं झालं? पारो, तुझ्या हाताला एवढी गोडी आहे, मग तोंडाला किती असाल? किती असाल?
पांडू, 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 काय झालं इथं तुमचं? पोलीस चौकी बसून नशापाणी करतो? आम तुझं इथं बसणं बंद करतो. उद्यापासून ट्रॅफिक, ट्रॅफिक. इडियट.
किती मोटारी एकमेकावर आदळल्या ठाऊक आहे तुला?
मी काय मोडले नाही, पण
चुप! आता ट्रॅफिक डिपार्टमेंटला लोक शिवाय देतील त्या मोजामध्ये समजेल. नॉनसेन्स. ट्रॅफिक कंट्रोल करताना तुमचं लक्ष कुठं होतं? तब्बल दहा मिनिट नुसता पुतळ्यासारखा उभा होता असा रिपोर्ट आहे माझ्याकडे. कुठे होता लक्ष?
तसं काय सांगता येणार नाही. पण ते साहेब नाक्यावर सिनेमाला सगळं बोर्ड काढलं पाहिजे बघा. अहो त्या बायकांची उघडी नागली लय चित्र जेव्हा असतात.
त्याचा इथे काय संबंध आहे?
नाही त्याचाही संबंध ठेवतोय कोण, पण नाहीतरी इफेक्ट दुकान आहे पुरुष माणसावर. अरे तुमचा प्रश्न वेगळा आहे म्हणा.
चुप!
इन्स्पेक्टर, याला ट्रॅफिक मध्ये कोणी पाठवला?
मी सर.
का? तिथे झिंगलेल्या अवस्थेत सापडला होता म्हणून. मग त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवायचं का ट्रॅफिक मध्ये? त्या नाक्यावरचं ट्रॅफिक किती हेवी आहे तुम्हाला ठाऊक असून सुद्धा तुम्ही असली माणसं ट्रॅफिकला पाठवता. आता तुम्ही जोडीने हलता म्हणून बरं आहे हो.
चुप राहा.
नाही नाही सोडणार नाही नाही जाऊ नको. थांब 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 थांब, अगं जाऊन पळू नको.
सोडा म्हणजे
अरे उडी मारू नको, पाणी खोल असेल बघ, त्याला पाणी खोल त्याला जाऊ.
सोडा.
हा त्याच्या आता या गुडघाभर पाण्यात जीव कसा जाणार तुझा? कशाला उडी मारती?
मग काय करू? तुमच्या लग्नात करवली म्हणून मिरवू?
आता आहे का? आता माझ्या लग्नाचा आवाज कुणी दिला तुला?
द्यायला कशाला पाहिजे? मला काही डोळे नाही, मी मुक्की हाय का भैरी हाय? स्वतःच्या डोळ्याने बघितलं मी तुमच्या घरी.
पण माझ्या घरी तुला सोडलं कोणी? हे आंबाबाई, हे थांब, हे थांब, जाऊ नको, पळू नको बघ. अरे पण माझ्या घरी तू गेली होती कशाला?
केळी कायला कुणाच्या बाची भीती हाय व्हय?
नाही, आमचा बा मेलाय म्हणा, पण पोलीसला नाही, फेरीवाल्याला आतमध्ये यायची कायद्याने बंदी असते.
मला बंदी आणि त्या सटवीला घरात ठेवायला बंदी नाही व्हय? त्या गोऱ्या कातडीची इतकी भुरळ पडली व्हय तुम्हाला?
गोरं कातड? अरे कंच जनावर म्हणावं. हा हा ती येडी. अगं ती मुकी आहे.
हम्म, म्हणे मुक्की. राहू द्या, मुक्या मुक्याने सुरुवात होते.
म्हणजे आपली झाली तशी.
मला नका विचारू.
नाही म्हणजे मुक्या मुक्यामध्ये फरक असतो म्हणून विचारलं ग.
हम्म, मी जीव ववाळून टाकला तुमच्यावर, पर तुम्ही पक्के डाकू निघालात. घरी पंती आणि दारी मेणबत्ती.
आता मेणबत्ती कशी? चांगला टेंबा आहेस की तू.
परत जन्मात तोंड बघणार नाही मी तुमचं.
मी बघीन तुझं, त्यात काय, कुणीतरी एकाने बघितलं म्हणजे झालं.
माझं कशाला, तिथचं बघा की, करा तिच्याशी लगीन.
लगीन? आईला बहिणीशी कोण लगीन करतं काय?
बहीण? खरंच बहीण आहे ती तुमची?
नाही सासू. आयला एक एक येडण खुळण डोक्यात घेते. ते तर सोडूनच दे. तर तुझी माझी भानगड म्हातारीला कळली.
भानगड?
बाबा बाबा बाबा, भानगड म्हणजे काय आपलं लफड.
लपड हाय वय आपलं.
लफडं म्हणजे काय, जे काय आहे ते म्हातारीला कळलं तर जोडे हानील ती.